मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी राधाकृष्ण विखे पाटील आणि सरकारचे शिष्टमंडळ आल्यानंतर त्यांनी अनेक मागण्या मान्य केल्या आहेत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण आपण देतोय, त्याचा एक महिन्यामध्ये GR आम्ही काढून असं आश्वासन सरकारकडून देण्यात आलं आहे. राज्य सरकारने हैदराबाद गॅजेटवर लागू करण्याचा निर्णय देखील घेतला आहे. jarange यांच्या अनेक मागण्यामध्ये ही एक प्रमुख मागणी होती. आजच्या आज या निर्णयाबाबत GR काढला जाणार आहे. तसंच राज्य सरकारने सातारा संस्थेचे गॅजेटही लागू करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं आहे. त्यासाठी काही काळ सरकारनं मागितलं आहे. हे गॅजेट लागू करण्याची जबाबदारी राधाकृष्ण विखे पाटील तसंच शिवेंद्र राजे भोसले यांनी जबाबदारी घेतली आहे. त्यानुसार आता लवकरच सातारा गॅजेटही लागू होणार असून त्याचा फायदा पश्चिम महाराष्ट्रातील शेकडो मराठा समाजाला फायदा होणार आहे. हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी करण्यात यावी ही मागणी होती. त्यावर सरकारने निर्णय केला आहे. आपण आपलीही अभ्यासाकडे देणार आहोत. हे योग्य आहे का तपासणार आहोत. नाही तर वाशीसारखं व्हायचं, जिथं हो म्हणलो तिथं अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर मान्य चुकलं असं मनोज जरांगे पाटील यांनी भूमिका मांडली आहे. एका तासासाठी ही प्रत तुमच्याकडे मी सोपवतो, तुम्ही ओके म्हणले की सरकारला तातडीनं GR काढायला लावतो. हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीसाठी मान्यता देत आहोत. त्यानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील कुळातील व्यक्तींचे कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळेल, असल्यास चौकशी करून कारवाई करण्यात येईल असं सरकारने म्हटलं आहे. हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीला परवानगी दिली जाणार आहे. तर सातारा संस्थेच्या गॅजेटमध्येही पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. सातारा गॅजेट पुणे औध गॅजेटच्या अधीन राहून अंमलबजावणी करण्याची आपली मागणी होती. कायदेशीर तपासणी जलद गतीने निर्णय घेऊ असं सरकारने म्हटलं आहे. तर त्यात कायदेशीर त्रुटी आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. त्यांनी 15 दिवसात काम करू असं देखील शिवेंद्रराजे भोसले यांच्या साक्षीनं त्यांनी शब्द दिला आहे. अंमलबजावणी आम्ही करू असं देखील ते म्हटले आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी 15 दिवसाचा वेळ न देता त्यांनी 1 महिन्याचा वेळ दिला आहे. या दोन विषयाची अंमलबजावणी झाली आहे. तर महाराष्ट्रातील आंदोलकांवर ज्या केसेस होत्या त्या मागे घेण्याची मागणी होती. काही ठिकाणचे गुन्हे मागे घेतले, काही गुन्हे कोर्टात आहेत, कोर्टात जाऊन मागे घेऊ ते म्हणालेत. म्हणजे सरकारकडून अशी भाषा म्हणजे म्हटलं आहे की आम्ही लवकरात लवकर हे सगळे काही गुन्हे आहेत ते कोर्टात जाऊन आम्ही मागे घेऊ. या महिन्या अखेरपर्यंत केसेस मागे काढणार आहोत. त्यात प्रक्रिया आहे, अर्ज करून कोर्टात जावं लागेल. चौथा मुद्दा होता आंदोलकात बलिदान दिलेल्या व्यक्तींना तात्काळ मदत आणि नोकरी देण्याची मागणी केली होती. कुटुंबाच्या वारसांना 15 कोटी रुपये मदत यापूर्वी सरकारने दिली होती. उर्वरित कुटुंबांना एका आठवड्याच्या आत आर्थिक मदत खात्यावर येईल. नोकरी राज्य परिवहन मंडळात नोकरी देऊ असं सरकार म्हणालं आहे. एखादा पोरगा खूप शिकलेला असेल ड्रायव्हर नाही होणार, शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी द्या त्याचबरोबर किती लोक असतील, फक्त 5-50 लोक असतील असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. त्यावर जे उदय सावंत आहे यांनी म्हटलं आहे की मी त्यांचा नोकरीचा प्रश्न सोडवतो, त्याला महावितरणामध्ये किंवा MIDC मध्ये काम देतो. मनोज जरांगे पाटील समोर असलेल्या आंदोलकांना देखील सरकारची समितीसमोर विचारलं की यांना हो म्हणू की नाही, त्यावरून लोकांकडून देखील उत्तर आलं आहे की मागण्यांना होकार द्या. त्यामुळे एका तासामध्येच जरांगे पाटील यांच्याकडे तो GR देणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी सर्वांना म्हटलं आहे की मंत्र्यांच्या डोक्यावर गुलाल टाकूनच आपण इथून निघायचं आणि मुंबई 9 पर्यंत आम्ही खाली करू असा शब्द जरांगे पाटील यांनी मंत्र्यांना दिला आहे. तर ओबीसी प्रवर्गातून देखील एक महिन्यामध्ये आरक्षण मराठा समाजाला मिळणार आहे. त्याचबरोबर आता मनोज जरांगे पाटील हे काय भूमिका घेतात आणि सरकार देखील काय करतं याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. या संपूर्ण प्रक्रियेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.